जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, काल सकाळच्या अपडेटमध्ये तुम्ही एक जिल्हावाईज अंदाज दिला होता.
हं, हं.
परंतु आता बरेचसे शेतकरी मित्र असे म्हणत होते की अतिवृष्टी कोणत्या भागामध्ये होणार, म्हणजे अतिवृष्टीची शक्यता आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त करून आहे?
हो, नक्कीच अतिवृष्टीचा पण इशारा दिलेला आहे आणि अवघा एकच दिवस बाकी आहे फक्त.
हो.
म्हणजे आता एक कंडिशन आहे, आता उद्याची जी सोमवारची तारीख आहे, कारण की आता आपण ऑलरेडी महाराष्ट्राचा पूर्ण अंदाज दिला आहे.
हां. हो.
आता मेन म्हणजे अतिवृष्टीवरती फोकस करा. अतिवृष्टी म्हणजे काय, जवळपास सलग अठ्ठेचाळीस तास दोन दिवस पाऊस रात्रंदिवस बरसणार आहे काही जिल्ह्यांना.
हां, हां, हां.
त्याच्यामध्ये आपण जर तालुके, जिल्हे वगैरे बघितले तर त्याचा समावेश होतोय यवतमाळ सुद्धा, नेर असेल, पुसद असेल, डिग्रज असेल, नांदेड जिल्हा आहे, ह्या जिल्ह्यांना पाऊस अतिवृष्टीसारखा बरसणार आहे.
हां, हां, हां.
त्यामध्ये मंगळवार आणि बुधवार जे आहे यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, हिंगणघाट हे जे काही परिसर आहेत ह्या सुद्धा परिसरांना आहेत. पण तत्पूर्वी ठाकरे सर, आपण एक महत्त्वाचा शेतकऱ्यांना एक सल्ला देतोय, कारण की काय होतंय, आपण ज्यावेळेस मोठा व्हिडिओ बनवतोय त्यामुळे पहिल्यांदा शेतकरी पूर्ण व्हिडिओ न पाहता कमेंट करतात आणि त्यामुळे त्यांच्या जिल्ह्याची पूर्ण माहिती त्यांना मिळत नाही तालुक्यानुसार.
हो. बरोबर. ब बरोबर आहे सर.
तर यासाठी काय करतोय, तुमच्या कमेंट बॉक्समध्ये एक पहिली कमेंट अशी पिन करा ज्यामध्ये माझ्या फेसबुकची लिंक आणि इंस्टाग्रामची लिंक तिथे दिल्याच्या नंतर शेतकऱ्यांना त्या लिंकच्या थ्रू इंस्टाग्राम अकाउंटला डायरेक्टली येता येईल.
हो. हो.
ते लिंकला क्लिक केल्याच्या नंतर आणि तिथे फॉलो केल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या जिल्ह्यावाईज अंदाज मिळेल.
हो, हो.
तर आता बघा, अतिवृष्टीच्या रडारवरती यवतमाळ आपण डिक्लेअर केलेला आहेच, पहिलेच तुम्हाला मागे रिपोर्ट सांगितला आहे.
बरोबर आहे. हो.
अकोला, अमरावती सुद्धा आहे, त्यातले सर्व तालुके आहेत. चंद्रपूर जिल्ह्याचे सर्व तालुके आहेत. परत वर्धा जिल्ह्याचे पण संपूर्ण तालुके आहेत. नागपूर सुद्धा एक नंबरला राहणार आहे, त्यामधले सगळे तालुके आहेत.
हो.
हिंगणघाट, गडचिरोली आणि भंडारा सुद्धा.
हो.
सरळ सरळ सांगायचं म्हणलं की हे पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना अतिवृष्टीसारखा जवळपास अठ्ठेचाळीस तास एक जुलै आणि दोन जुलैला बरसणार आहे.
हां, हां.
आणि तीस तारखेला सुद्धा, आजच्या पण तारखेला काही काही ठिकाणी याच भागामध्ये बरसला आहे, तो भाग बदलतची कंडिशन आहे, भाग व्यक्ती कमी आहे.
हां.
पण एक जुलै अशी आहे की पहाटेपासून ते संध्याकाळी बारा वाजेपर्यंत आणि पुन्हा रिपोर्ट दोन तारखेला सुद्धा तसाच आहे.
हां, हां.
म्हणजे एकंदरीत यांच्या भागाची परिस्थिती जी आहे पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांची, ही तीन ते चार जुलैपर्यंत कंटिन्यू पावसाची आहे.
हं.
पण दोन दिवस असे आहेत, एक जुलै आणि दोन जुलै, यामध्ये पाऊस हा उघडणार नाही आहे. त्यामध्ये आता जी नावं सांगितली त्या जिल्ह्यांचा समावेश आहे.
हां, हां.
हम्म.
मात्र सर, हे जे तुम्ही एक आणि दोन तारीख सांगितलेली आहे, मात्र याच जिल्ह्यांना हा पाऊस अतिवृष्टीसारखा राहणार का इतरत्र कसा पाऊस राहणार मग?
हम्म, हम्म.
शेताच्या बाहेर पाणी निघले त्यांच्या भागामध्ये. आणि आता बघा नेर, पुसद, डिग्रज जे काही भाग आहेत ना, उमरखेड वगैरे परिसर यवतमाळचा, यांच्या बऱ्याचशा भागामधनं वाहूनी पाणी होणं, म्हणजे पाऊस हा एकसारखा आहे एक जुलैला आणि दोन जुलैला आणि तीसला तर आहेच, आजही पडला त्यांच्या परिसरामध्ये.
हो, हो. हां.
पण ही जी एक जुलै मी फोकस करतोय ना, हे वाशिमसाठी सुद्धा ते आज पद्धतीने आहे, रिसोड वगैरे सगळे भाग येणार आहे, म्हणजे पूर्णतः इथे पाणी आहे.
हां.
आणि चांगला पाऊस बा सर्वदूर सारखा पाऊस सुद्धा जालन्याला पण आहे, परभणी आहे आणि विशेष म्हणजे इकडे छत्रपती संभाजीनगर आहे, बुलढाणा आहे, खानदेश तर आपण संपूर्ण डिक्लेअरच केलेला आहे.
हो.
आणि आता लातूरला आजपासून ॲक्टिव्हिटी सुरू झाली एकोणतीसला, माजलगाव पट्टा असेल, लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी असेल, बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी असेल, परभणी नांदेडला ही ॲक्टिव्हिटी आज आणि उद्याचे दिवस समथिंग समथिंग म्हणजे कमी कमी आहे.
हां. हो. हां, हां.
पण ज्यावेळेस एक जुलै ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या पूर्व भागांमध्ये ज्यावेळेस अतिवृष्टी होईल ना, त्यावेळेस ही कव्हरिंग करायला हे बाष्प सोपं जाणार आहे. त्यामध्ये अहिल्यादेवीनगरचा समावेश आहे, धारावीचा समावेश आहे आणि काही किचकट कंडिशन जरी असतील तरी शेतकऱ्यांना आपण सांगितलेले की तुम्हाला दोन जुलैच्या संध्याकाळपर्यंत काही भागांना वेटिंग करावं लागणार आहे, कारण की हा पाऊस एक तारखेला सुरू झाला, हा रिमझिम रिमझिम दोन दिवस चांगला बरसणार आहे अहिल्यादेवीनगर परिसरात, धाराशिव, लातूर, बीड आणि परभणी जिल्ह्यांमध्ये.
हां, हां. हो. हां. हां. हां, हां. मात्र जो सर आता तुम्ही अतिवृष्टीसारखा जो भागातनी पाऊस सांगितलेला आहे, तर मग उघडणार कधी?
हम्म. हम्म. आता हा जो पूर्व विदर्भाला आपण सांगतोय पाऊस हा तीन जुलैपर्यंत बरसणार आहे. पाच जुलैला, चार जुलैला याचा जोर थोडा कमी होऊन जाईल. म्हणजे जी काही कंटिन्युटी आहे एक जूनला आणि सॉरी एक जुलैला आणि दोन जुलैला, तर हे चार पाच जुलैला काय होणार आहे, ही कंटिन्युटी कमी होऊन जाईल.
हां. हो, हो.
म्हणजे जसं की आज भाग बदलत पडलाय ना, ती एकोणतीसला परत तीसला तसाच भाग बदलत पडणार आहे. आणि ह्या दोन जुलै ह्या दोन तारखेदरम्यान जास्त अतिवृष्टी झाल्यामुळं त्याचा जो जोर आहे लो प्रेशर निवळत निवळत पश्चिम महाराष्ट्राकडे सरकणार आहे. त्या बी तारखेला आहे आणि त्या तारखेला निवळत जाणार आहे.
हां, हां. हो.
पण कमीत कमी या भागामध्ये एक भीती वाटते की वापसा जो आहे तो नऊ जुलैपर्यंत होण्याचे चान्सेस कमी वाटत आहेत पूर्व विदर्भातल्या विदर्भातल्या जिल्ह्यांना.
हां. हां. आता सर तुम्हाला तर माहीतच आहे की ज्यावेळेस अतिवृष्टीचा पाऊस होतो त्याच्यामागे काही कारण राहते.
हम्म.
तर सर या पावसामागे काही कारण आहे का?
हो, स्पष्ट आहे. आता काय होतंय, वारं सुटलंय, लातूरकरांना बीडकरांना थोडा धाक वाटतोय, पण ह्या वाऱ्यामुळेच जे बाष्प येऊन ठेपतंय लो प्रेशरकडे.
हो.
लो प्रेशर कुठे सध्या बंगालच्या उपसागराकडनं छत्तीसगड मार्गे महाराष्ट्रात प्रवेश करण्यासाठी अवघ्या अठ्ठेचाळीस तासाच्याही अगोदरचा वेळ लागतोय. चोवीस तासामध्ये तो विदर्भामध्ये येतोय उद्या तीस तारखेला संध्याकाळी.
हं. हां, हां.
आणि यामुळे याचं कारण असं आहे की लो प्रेशर.